बदलण्याचं काम केलं. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप शिवसेनेच्या काळात कोणता कारखाना आला? त्या शिवसेनेच्या बद्दल तर काय बोलावं, इतकं खोटं बोलतात. अरे आम्ही ऐकलं, आम्ही भारतीय जनता पक्षाच्या बरोबर गेलो, 25 वर्ष आमची सडली. अरे सडली तर कुठे चिटकायला गेला तिकडं? 25 वर्ष सडली असं स्वतः उद्धव ठाकरेंनी सांगितलं ना, अजित पवार तर नाही ना बोलला. आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायला गेला, राहुल गांधींनी सांगितलं चौकीदार चोर आहे, आणि या पठ्ठ्यांनी सांगितलं पारेकरी चोर आहे. पारेकरी कोण? मधी तर म्हणले आता तिकडे चाललो अयोध्येला. म्हणलं कशाला? म्हणले तिथं कुंभकर्णाला जागा करायला निघालो. कुठला कुंभकर्ण? काही नाही, इथे एवढ्या गप्पा हाणायच्या आणि काहीतरी थातूर मातूर उत्तरं द्यायची. कधीतरी निवडणूक आली की प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं, मंदिर बांधायचं. तिथं रामालाही वर उचकी लागत असेल, काय झालं, निवडणूक आली वाटतं देशात, निवडणूक आली. खरंच खोटं नाही सांगत, ही अवस्था आहे. 4.5 वर्ष काय झोपा काढल्या? तुम्हाला रामाचं मंदिर बांधायचं तर कुणी अडवलं होतं? तुम्हाला बोलल्यावर राग येतो, परंतु तुमचे वडील जाऊन इतके वर्ष झाली, अरे तुम्हाला स्वतःच्या वडिलाचं स्मारक करता येत नाही, तिथं काय रामाचं मंदिर बांधणार आहे? अरे त्याला हिंमत लागती, त्याला धमक लागती. हे येड्या गबाळाचं काम नाही. या गोष्टीचा विचार तुम्ही सगळ्यांनी या निमित्ताने केला पाहिजे. आपल्याला सर्वांना निवडून आणण्याचं काम करायचं, त्याच्यामध्ये कुठेही रात्री एक दिवसा एक असं वागायचं नाही, आणि मॅच फिक्सिंग तर अजिबातच करायची नाही, अजिबात म्हणजे अजिबात. त्याच्यामध्ये ही निवडणूक तुमच्या माझ्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.